शेतात वैरणीसाठी गेलेल्याचा ओढ्यात पाय घसरून पडल्याने मृत्यू. कोल्हापूर पन्हाळा तालुक्यातील गोलिवडे येथील शेतकरी सरदार नामदेव पाटील वय वर्ष 40 हे शुक्रवार दिनांक 26/7/2024 रोजी सकाळी 7च्या सुमारास शेतात वैरण आणण्यासाठी ओढ्यातून जात असताना ते पाण्यात पाय घसरून पडल्याने त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी CPR रुग्णालयात नेले असता वाटेतच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत हे सकाळी 7च्या सुमारास वैरणीसाठी जात होते. जाण्याचा मार्ग ओढ्यातून असल्याने पाण्यातून जात असताना पाय घसरून पडले. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने त्यांना पाण्याबाहेर येता आले नसल्याने तेथेच पडल्याचे त्यांच्या नातेवाईकांच्या निदर्शनास आले असता त्यांना तात्काळ पाण्याबाहेर काढून त्यांना उपचारासाठी नातेवाईकांनी बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी CPR रुग्णालयात नेत असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि 2 लहान मुली आहेत.